शिर्डी राहता रोडवर अनेक परमिट रूम आणि बियर बार असल्याने आता केंद्राच्या आदेशाने ते बंद झाले आहेत. त्यामुळे अनेक परमिट रूम चालक मालक हायवेपासून 500 मीटरवर जागा शोधत आहेत. आजही असाच एक प्रकार बावकेवस्ती साकूर येथे समोर आला आहे. गणेश आढाव यांचे भागीरथी परमिट रूम हे रस्त्याच्या कडेलाच होते, जे आता बंद झाले आहे. त्याच्या मागे आढाव यांच्या मालकीचे शेत असून यामध्ये त्यांनी बांधकाम सुरू केले. परमिट रूमचे मालकच नवीन बांधकाम करत असल्याने त्याचबरोबर या भागात शेतात महिलांना मद्याच्या रिकाम्या बाटल्या मिळत असल्याने स्थानिक महिलांचा संशय बलावला आणि त्यांनी धडक मोर्चा आढाव यांच्या बांधकामावर नेला. बंद करो बंद करो, दारू दुकान बंद करो असा नारा देत महिलांनी बांधकामाच्या भिंती पाडून टाकल्या. लवकरात लवकर हे बांधकाम काढून घ्यावे, तसेच येथे दारूचे दुकान अथवा परमिट रूम सुरू करू नयेत, अन्यथा तीव्र स्वरूपाचे आंदोलन केले जाईल असा इशारा स्थानिक महिलांनी दिला आहे. यावेळी बोलताना महिलांनी संतापजनक भावना व्यक्त करत दारूचे दुकान झाले तर येथील मंदिराचे तसेच शाळकरी मुलींना त्रास होईल, अनेक प्रपंच उघड्यावर पडतील अशा प्रतिक्रिया SP 24 तासशी बोलताना दिल्या आहेत.
इथं दारूचं दुकान बंद झालं पाहिजे आणि याच्यासाठी जमलो. हा सगळ्या लोकांना दारूचा त्रास आहे. त्यासाठी आता ते 150 फुटाचं झालंय ना, त्याच्यामुळे त्यांचं तिकडं चालू होतं, ते इकडं आता स्टॉक ठेवण्यासाठी करणार आहे. एवढ्या महिलांनी आता सगळ्यांचे कोणातले घरातले पोरं, नातू, नवरे कोणी दारू प्यात्यात, हे पिऊ नये, पिऊ नये याच्यासाठी आम्ही हे दुकान बंद करायला आलो.
आम्हाला अशी माहिती भेटली इथे दारू बावके वस्ती पाशी समोर दारूचे दुकान चालू होणार आहे. मग त्यासाठी आम्ही इथे सगळेजण इथं जमलं आणि मोर्चा काढला.
सगळेजण महिला मोर्चा काढलाय.
हे व्हायला नकोय.
आम्ही हे दारूचं दुकान होऊन देणार नाही.
इथं बांधकाम चालू झालं तेव्हा असं कळलं की इथं दारूचं दुकान चालू होणार म्हणून.
आमच्या सुना त्यांना रस्त्यावर मुलांना आणायला जावं लागतं, बाया वावरात काम करत्या, आता मुलींना जाणं येणं आहे.
बाया वावरात काम करतात. मला इथं असं माहिती मिळाली की इथं दारूचं दुकान चालू होत आहे, त्यामुळे आम्ही महिलांनी मोर्चा काढलाय की इथं दारूचं दुकान नकोय. पुढे भावी पिढी आहे, आमची मुलं आहेत, लहानचे मोठं होत आहेत, आमचे नवरे त्यांना तर जवळच होऊन जाईल इथं दारू प्यायला.
आणि त्यांच्यानंतर मुलं काय एक आलं म्हणजे इथं जर साईडनी यांनी शेड नेट केलं, महिला कोण येणार आहे नेटमध्ये बघायला? इथं आतमध्ये माणसं आहेत किंवा बाया आहेत म्हणून इथं दारू चालू आहे की नाही आहे म्हणून. त्याच्यामुळे आमच्या सर्वांच्या वतीने आमचा हा निर्णय आहे की इथं काहीच बांधून देऊ नये.
हे 150 फुटावर रोड हवेला आहे, दारूच दुकान चालू होतं, ते आता नियमाप्रमाणे ते बंद झालेलं आहे. आणि त्यांचा असा निर्णय आहे की आपण आपल्या इथल्या वावरात आपण चालू करू, पण इथं आमची बावकी वस्ती असल्यामुळे आमच्या मुली शाळेत जाणार येणार, आमचे नवरे इथं येणार. आज आमचा नवरा दारू प्यायला तर उद्या आमचा मुलगा दारू पिईन. या दृष्टीने इथं हे चालू बांधकाम आहे ह्या स्थितीत बंद झालं पाहिजे. आणि इथं सोन्याचं दुकान होत आहे का दारूचं दुकान होत आहे हे अजिबात नाही, अजिबात आहे ह्या आहे हेच आम्ही पूर्ण जमीन दोस्त करणार आहे. आणि इथं स्टॉक सुद्धा चालणार नाही की तुम्ही आज इथं स्टॉक ठेवला की उद्या पण ते नियमानुसार ते चालू करा, हळूहळू ते चालू होणार, मग त्याचा काय उपयोग होणार? त्यापेक्षा हाय या स्थितीत आता हे बंद झालं पाहिजे. बावकी वस्ती आहे, शाळा आहे, इथं जवळच आहे, आमच्या मुली मोठ्या होणार आहेत, त्या इथून रस्त्याने जाणार आहेत, त्यामुळे ते झालं नाही पाहिजे.
हो राहिलं, त्याच्यासाठी आम्ही एवढ्या महिला जमलेलो आहे इथं. तर इथं हे होऊन नाही द्यायचं आहे आम्हाला, त्याच्यासाठी आम्ही इथं एवढ्या महिला जमलेलो आहे. काय इथं सगळं हे व्हायला पाहिजे आणि आम्ही सगळे हे करून टाकू. इथं आढाव आहे, आढाव गणेश आढाव म्हणून यांची वावर आहे, ते त्यांच्या हा कोपरगावमध्ये राहतात ते. तर इथं आम्ही सगळे आमच्या लोकवस्त्या आहे, इथं येणाऱ्या जाणाऱ्या रोड आणि तो बाहेर राहतो आणि इथं आमच्या इथं येऊन आणि इथं लोकवस्तीवर आम्ही पोरांना आणायचा रोड आमचा हाच आहे. इथं येऊन त्यांनी दारूचं दुकान मांडलेलं आहे, तर आम्ही ते होऊन देऊ शकणार नाही.
सध्याचे हे बांधकाम पाहता त्याची रचना ही परमिट रूम सारखी दिसून येत आहे. मोठमोठे गाळे बांधून मोठ्या भिंती देखील ठेवण्यात आल्या आहे. येथील मालक गणेश आढाव यांना विचारणा केली असता त्यांनी आपण या ठिकाणी आउट हाऊस बांधत असून आपला धंदा शेती असल्याचे सांगितले आहे. दारू व्यवसाय जरी करत असलो तरी या ठिकाणी तसे काही करणार नाही असे स्पष्ट केले आहे.
माझं नाव गणेश आढाव. माझा इथं शेती व्यवसाय वडिलोपार्जित म्हणजे फार जुना व्यवसाय सुरू आहे. जुना व्यवसाय सुरू असल्यामुळे आता इथं थोडीशी वर्दळ वाढल्यामुळे मला इथं झाडं बसवायचे आहे आणि मला इथं शेळीपालनचा व्यवसाय करायचा आहे. शेळीपालनचा व्यवसाय करण्यासाठी मला इथं एका कुटुंबाची गरज आहे, एक कुटुंब ठेवण्यासाठी, त्यासाठी मी हे आउट हाऊस करतोय. बरोबर आहे ना? त्यांचं कुठे त्यांचं काहीतरी गैरसमज झालेला आहे, त्यांच्यामुळे ते म्हणताय, परंतु माझ्या डोक्यात तसं काही नाही आणि मी ते करणार पण नाही. ही रचना मला आता ही रचना आहे ना, इथं एक स्टोअर केलेलं आहे आणि बाकीच्या ठिकाणी राहण्यासाठी व्यवस्था केलेली आहे. नवीन स्टाईल म्हणजे असं नाही, हेच हे खिडक्या आहेत ना, हो हो. आणि दारू व्यवसाय असला तर त्याला खिडक्या ठेवताच येत नाही मुळात म्हणजे.
आम्हाला असं कळालंय की तुम्ही सगळी परवानगी बिरवानगी घेऊन आलात बुवा नगरमधून जाऊन चांगल्या सह्या घेऊन आलात अधिकाऱ्यांच्या.
नाही नाही, सगळे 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 अजून अजून माझ्या माहितीप्रमाणे ना नगर जिल्ह्यात एकही परवानगी मिळालेली नाही.
ग्रामपंचायतची.
आता काय म्हटलं आउट हाऊस आहे म्हणून एक असं हा कायद्याने परवानगी नाही घेतलेली. आता परवानगी मी रीतसर परवानगी घेणार आहे.
सध्या हे आंदोलन काहीसे निवळले असून आढाव यांच्या शब्दानंतर महिलांनी आंदोलन मागे घेतले आहे. मात्र तरीही या ठिकाणी दारू विक्री झाल्यास महिला खपवून घेणार नाहीत असा गोंडस इशाराही या महिलांनी दिला आहे. एकीकडे केंद्र सरकारने परमिट रूम बंद केले असल्या तरी शिर्डी आणि राहता, साकुरी अशा ठिकाणी मोठ्या प्रमाणात चोरीछुपे मद्य होत असल्या तरी राज्य उत्पादन विभाग सर्व काही अलबेल असल्याचं भासवत असल्याने जे सामान्य नागरिकांना दिसते ते त्यांना का दिसत नाही हा प्रश्न या नागरिकांना पडला आहे. प्रतिनिधी ललित घोरपडे आणि किरण सोनवणेसह सुचिता कुलकर्णी, SP 24 तास, शिर्डी.